विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या असून मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajitpawar यांच्या नेतृत्वातील महायुती आपलं सरकार टिकवण्यास उत्सुक आहे. तर दुसरीकडे udhav thakre, शरद पवार आणि congress यांच्या महाविकास आघाडीला सरकारमध्ये कमबॅक करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करत महायुती सरकारनं महिला मतदारांना आकृष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु ज्येष्ठ सेफॉलॉजिस्ट दयानंद नेने यांनी 16 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट या काळात एक व्यापक सर्वेक्षण केलं आहे. नेमकं या सर्वेक्षणातून कोणाला किती जागा मिळणार ते समोर आलं आहे, तेच या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, लाडकी बहीण योजना महायुतीच्या बाजूनं विजयाची मोठी लाट निर्माण करत नसल्याचं दिसत आहे. सर्वेक्षणात महायुतीच्या कामगिरीबद्दल विचारलं असता 28% जनतेने ती चांगली असल्याचं मत नोंदवलं आहे. 20% समाधानकारक आहे, तर 20% जनतेनं खराब असल्याचं म्हटलं आहे. 21% जनतेनं कामगिरी असमाधानकारक आहे असं म्हटलं आहे, तर 11% लोकांनी माहिती नाही असं उत्तर दिलेलं आहे. जुलै अखेरीस दयानंद नेनेने केलेल्या सर्वेक्षणात महाविकास आघाडीला 158 तर महायुतीला 122 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. आता 1.5 महिन्यानंतर झालेल्या दुसऱ्या सर्वेक्षणात अजूनही जनमानसात फारसा फरक झाला नसल्याचं समोर येत आहे. महाविकास आघाडीच्या जागा 6ने घटून 152वर आल्या आहेत, मात्र महायुती अवघ्या एकाने वाढून 123वर पोहोचली आहे. मुंबई आणि लगतच्या ठाणे, पालघर तसेच पुणे यासारख्या जिल्ह्यांचा विचार करता आश्चर्यकारक आकडे समोर आले आहेत. मुंबईत महाविकास आघाडीला 36 पैकी 21 विधानसभा मतदारसंघात विजय मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, तर महायुतीला अवघ्या 15 जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच मुंबई ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचीच राहण्याचे संकेत मिळतात. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या ठाण्यात महायुती आघाडी घेत 18 पैकी 12 जागा जिंकू शकते, तर महाविकास आघाडीला 5 आणि इतरांच्या वाट्याला 1 जागा येऊ शकते. पालघरमध्ये महायुतीचा सुपडा साफ होऊ शकतो. महाविकास आघाडी 2 तर इतर 4 जागा जिंकू शकतात. यात माकप किंवा बविआचा समावेश असेल. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पुण्यात 21 पैकी 16 जागांवर महायुतीला यश मिळण्याची चिन्ह आहेत, तर महाविकास आघाडीला 5 जागा मिळू शकतात. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा.